शां.कृ.पंत वालावलकर हायस्कूलमध्ये शालेय जिमखाना निवडणूक उत्साहात संपन्न. कोल्हापूर येथील मुक्त सैनिक वसाहत येथील शां.कृ.पंत वालावलकर हायस्कूल येथे शालेय मंत्रिमंडळ जिमखाना निवडणूक लोकशाही पद्धतीने बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न झाली. इयत्ता पाचवी ते दहावी वर्गातील एकूण एकवीस तुकड्यातील वर्गमंत्रिमंडळाची निवडणूक पार पडली. उमेदवारी अर्ज भरणे, अर्जाची छाननी, वर्गनिहाय मतदार यादी तयार करणे, वर्गात मतदान बूथ उभारणे, मतदान पेटी तयार करणे, मतदान अधिकाऱ्यांची नेमणूक, आधार कार्ड तपासून मतदाराची ओळख पडताळणी, बोटाला शाई लावणे, मतपत्रिका देऊन प्रत्यक्ष मतदान घेणे अशा रीतीने मतदान प्रक्रिया पार पडली. मतमोजणी घेऊन निकाल घोषित करण्यात आला. केंद्राध्यक्ष म्हणून वर्ग शिक्षकांनी काम पाहिले. शालेय जिमखाना प्रमुख समीर जमादार सर यांनी निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिले. मुख्याध्यापिका सौ व्ही व्ही कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली उपमुख्याध्यापक आर पी मोरे, पर्यवेक्षक राजेश वरक, ज्येष्ठ शिक्षक अनिल चव्हाण यांनी निवडणूक निरीक्षक म्हणून काम पाहिले. या निवडणुका लोकशाहीचे धडे घेत सुरळीतपणे पार पडल्या. शालेय जीवनातच विद्यार्थ्यांनी निवडणूक प्रक्रियेचे धडे घेतले पाहिजेत हा उद्देश होता. ही निवडणूक प्रक्रिया समजून घेताना मुलामुलींच्या चेहऱ्यावर आनंद, उत्साह ओसंडून वाहत होता. अशा बातम्या पाहण्यासाठी आजच लोकहिरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.